चॅट सम समुदाय लाईव्ह लाईव्ह चॅट सहभाग मेसेज सह थेट शून्य ला श च श कॅ ग्री आणखी सह ग्रॅ पर बंद मेसेज बटन निवडले बटन निवड मेसेज बंद समा थेट तेहतीस शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. शून्य आता पाहत आहेत एक लाईक.
धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल.
दोन आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांनी कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. थोड्याच वेळच होणार आहे, पंधरा मिनिटं लाईव्ह आहे फक्त. उशीर झाला भावांनो.
लाईव्ह श सागर नियंत्रक म्हणजे माहिती पडून जाते बटन.
हो का?
सक्रिय करण्या चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
<laughs> धन्यवाद सागर भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नाळा जोड नको. थांब रे.
निर् शे कॅप मायक्रोफोन म्यूट. माय कॅम शे ने चॅट सागर मुळ नियंत्रक. नमस्कार भाऊ, झाले जेवण बटन सूचीमध्ये आहे.
हो, जेवण झाले ना भाऊ दादा.
चॅट पर्याय ने श कॅ कॅ रि हा ग्री स थे एक मिनिट सहा आता पाहत आहेत एक लाईक.
लाईक करा सर्वांनी लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन मेंबरला विनंती आहे भावांनो, अरे असं नका करू बरं का, सबस्क्राईब करा, कळकळीची विनंती आहे तुम्हाला.
पाच आता पाहत आहेत एक लाईक.
आई मैं पुस्तक का करता बीबी हा.
थेट र कॅ म कॅ श ने च सागर मुळ नियंत्रक. मी पण नऊ पर्यंत जॉबवर असतो भाऊ बटन सूचीमध्ये आहे पाच आयटम.
हो ना, हो का? जाव कोण यार तुमच्या बरोबर काम करा वाटलं हो दादा मला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आता जॉब शोधावं लागेल, तुम्ही तरी बघा राव.
चॅट प ने श कॅ म कॅ हा ग् स थे दोन दोन आता पाहत आहेत एक लाईक. ती थे र म कॅ श ने च सागर मुळ नियंत्रक. हो भंगेल की बटन चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
निर्माण चॅट सागर मुळ नियंत्रक काय तुम्हाला वाटका काम करावा म्हणून बटन सूचीमध्ये आहे आठ आयटम.
बाबा काहीतरी बँक बॅलन्स पाहिजेत ना हो दादा हात जवळ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. अमोल दांडगे एकशे त्रेचाळीस नियंत्रक हाय बटन.
ए हाय रे, नमस्कार नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल चॅट पर स थे चार एक आता पाहत आहेत एक लाईक.
लाईक करा सर्वांनी लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा.
चार थे म कॅ श न सीमा एस नियंत्रक दादू हाय फेस प्रे हात शे बटन सूचीमध्ये आहे दहा आयटम.
हाय सीमा दीदी, नमस्कार. झालं का जेवण वगैरे भाऊ?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मला तर माहिती आहे तुमचं जेवण उशीर असतं.
सीमा एस नियंत्रक दोन बटन.
धन्यवाद.
सक्रिय करण्यासाठी ड अमोल दांडगे एकशे त्रेचाळीस नियंत्रक सीमू हाय बटन.
एकशे त्रेचाळीस सिम आहे.
सागर मुळ नियंत्रक चला चांगलं आहे बघू बटन.
काय ना हो दादा, पैसे तरी पाहिजे दोन पोटाला, पाच अडकं तिडकं तरी पाहिजे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. सीमा एस नियंत्रक अमोल दादा नमस्कार बटन.
अमोल दादा नमस्कार.
चॅट पर्याय बटन ने थे चार पाच आता पाहत आहेत दोन लाईक.
लाईक करा सर्वांनी लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नवीन मेंबरला विनंती आहे.
तीन आता पाहत आहेत दोन लाईक.
<laughs> फक्त चारच सबस्क्रायबर बाकी आपले साठ कंप्लीट होण्यासाठी. चौवेचाळीस.
पाच तीन आता पाहत आहेत दोन लाईक.
काय मार्कंड होते बो त्या काळामध्ये.
पाच थे री कॅ मा कॅ श ने च सीमा एस नियंत्रक बटन सु अमोल दांडगे एकशे त्रेचाळीस नियंत्रक सीमू झाले का जेवण बटन.
दांडगे. सीमा झाले का जेवण?
सी चॅट पर र ह ग्र थे पाच सहा आता पाहत आहेत दोन लाईक.
लाईक करा भावांनो लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा. येतात आणि गंमत बघता भाऊ शिशीवरती कोणी कमेंट करत नाही, फक्त दोन तीन माणसाच्याच कमेंट येऊ राहिल्या. सबस्क्राईब करून घ्या भावांनो चॅनलला. <laughs>
पाच थे ग्र कॅ कॅ श ने चॅ सीमा एस नियंत्रक नाही दादा बटन सूचीमध्ये आहे.
नाही दादा.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
निर चॅट सीमा एस नियंत्रक. नमस्कार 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 न अमोल दांडगे एकशे त्रेचाळीस नियंत्रक.
नमस्कार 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 सीमाताई म्हणते. हम्म.
सीमा काय विचार करत आहेस तू बटन.
तो आणि काही विचार करत नाही भाऊ.
अमोल दांडगे एकशे त्रेचाळीस नियंत्रक. माझी तब्येत बरोबर नाही बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चांगला दणकट खायचं, दणकट दहा बारा पोळ्या खातो म्हणतो तब्येत बरोबर नाही तुझी. <laughs>
चॅट पर्याय. सीमा एस नियंत्रक. अमोल दादा काही नाही बटन सूचीमध्ये.
अमोल दादा काही नाही.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
भाकर खाल्ली असेल ना दणकाटून मटण भाकर.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. सीमा एस नियंत्रक. मी भाकरी करते दादू बटन.
मी भाकरी करते दादू.
सीमा एस नियंत्रक. Person turquoise waving.
Thank you ताई.
सीमा एस नियंत्रक. Face orange tree.
Thank you ताई, thank you.
Seema S Niyantraka. Face blue wide eye. Seema S Niyantraka. Face purple wide eyes.
Thank you.
Face purple. Harshita नियंत्रक. जेवून आले का सगळे बटन.
मग मी जेवून आलो भाऊ.
Seema S Niyantraka. Body green covering eye.
Thank you दीदी, thank you.
Seema S नियंत्रक. Body blue green. Seema S नियंत्रक. नमस्कार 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 नमस्कार.
नमस्कार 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 सीमाताई म्हणता.
हर्षिता नियंत्रक. नसेल जेवले तर जेवून या बटन.
अ, नाही भाऊ, मी कोण जेवलो नाही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आता तू म्हणलं तू स्वयंपाक करणार आहे, तर म्हणलं जाऊ दे हर्षिताबाई आपली जेवण करणार आहे, अ, स्वयंपाक करणार आहे, तर म्हणलं आपण तसंच राहावं. <laughs>
अमोल दांडगे एकशे त्रेचाळीस नियंत्रक. हर्षिता हाय बटन.
हर्षिता हाय.
सीमा एस नियंत्रक. स्वारी दुपारी बाहेर होते मला बोलता आले नाही हर्षू बटन.
नाही, काय हरकत नाही दीदी.
हर्षिता नियंत्रक. अमोल दादा कुठे गायब आहेस बटन.
आ, तो काय कुठं गायब राहणार आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. सीमा एस नियंत्रक. जयशंकर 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 जयशंकर.
जयशंकर जयशंकर सीमाताई म्हणता.
हर्षिता नियंत्रक. नो सॉरी सीमा ताई बटन.
ओ सॉरी सीमाताई.
सीमा एस नियंत्रक. नमस्कार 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 नमस्कार.
नमस्कार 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 सीमाताई म्हणता.
सीमा एस नियंत्रक. जयशंकर जयशंकर जय.
Thank you ताई.
सीमा एस नियंत्रक. नमस्कार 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 नमस्कार.
नमस्कार.
अमोल दांडगे एकशे त्रेचाळीस नियंत्रक. हर्षू तूच गायब आहे मी तर रोज लाईव्हला असतो बटन.
हर्षू तूच गायब आहे, मी रोज गायब लाईव्ह.
सचिन जी बी लातूरकर नियंत्रक.
लातूरकर साहेब नमस्कार.
मी आलो बटन.
या या भाऊ या.
सागर मुळ नियंत्रक. हर्षू जेवलीस का तू बटन.
हर्षू जेवलीस का तू?
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
का मावशील गायब करू रे?
सक्रिय ने चॅट सचिन जी बी लातूरकर नियंत्रक. सागर दादा नमस्कार ओ बटन सूचीमध्ये आहे चव्वेचाळीस चॅट पर्याय ने शेअर ने सागर मुळ नियंत्रक.
सागर दादा नमस्कार ओ सचिन दादा म्हणतात.
सचिन भाऊ नमस्कार. हर्षिता नियंत्रक. सागर दादा समोसा खाणार आहे. अमोल दांडगे एकशे त्रेचाळीस नियंत्रक.
समोसा दादा समोसा खाणार आहे.
सर्व यूट्यूब सन्माननीय सदस्यांनी विनंती आहे की हर्षिता यांच्याकडे पूर्ण जेवणाची तयारी केलेली आहे तरी कोणीही विना जेवणाचे जाऊ नये. मंडप मध्ये जेवणाची व्यवस्था केलेली आहे बटन.
अ- अरे बाप रे बाप, <laughs>
सचिन जीबी लातूरकर नियंत्रक. सीमा अक्का हाय बटन.
सीमा अक्का आहे. अरे हो रे, आपल्या खेडेगावामध्ये अक्काच म्हणतात बर का.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हर्षिता नियंत्रक. अमोल दादा मी पण येत असते बटन.
अमोल दादा मी पण येते.
सचिन जीबी लातूरकर नियंत्रक. हर्षद अक्का हाय बटन.
हर्षित अक्का आहे.
सागर मुळ नियंत्रक. बर खा खा बटन.
बर खा खा.
हर्षिता नियंत्रक. अमोल दादा face blue white eyes face blue white eyes face blue.
Amol दादा Harshita चिन्ह पाठवते.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
हॅलो. हा झालं झालं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. नि च हर्षिता नियंत्रक. सचिन दादा नमस्कार बटन सूची चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
सचिन दादा नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म.
निर चॅ सचिन जीबी लातूरकर नियंत्रक. मी नऊ वाजता लाईव्ह घेणार आहे बटन सूचीमध्ये आहे चौपन्न आयटम.
बर बर बर. हो सकाळी पण घ्या जाऊ सचिन दादा, नऊ वाजता टार पसरलेले असते.
हर्षिता नियंत्रक. आम्ही काय करायचं सचिन दादा बटन.
आम्ही काय करायचं सचिन दादा, हर्षिताबाई विचारते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नि कॅम म कॅ र हा घ स थे दहा मिनिट चार आता पाहत आहेत दोन लाईक.
लाईक करा सर्वांनी लाईव्हला.
एक आता पाहत आहेत दोन लाईक. The एक आता पाहत आहेत दोन लाईक. The थेट. कॅ म क श चॅट सचिन जीबी लातूरकर नियंत्रक. तुम्ही पण या लाईव्हला बटन सूचीमध्ये आहे.
ओके दादा.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
सकाळी घ्यायचं असतं हो दादा, अ, अकरा बारा वाजता.
सक्रिय करण्यासाठी डब निर्माण कर चॅ हर्षिता नियंत्रक. समोसा आहे का लाईव्हला आल्यावर बटन सूचीमध्ये आहे एक चॅट प नि श क म क हाय र क म कॅम श नि चॅट बाघा ही बटन सूचीमध्ये आहे साठ आयटम.
समोसा आहे का लाईव्हला आल्यावर? हाय वैभव सेठ, नमस्कार नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप खूप स्वागत आहे तुमच्या माझ्या लाईव्ह वरती.
बाघा कसे आहात दादा बटन.
मी ठीक आहे.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. नि चॅट बाघा सीमा दिदू गेलात का बटन सूचीमध्ये आहे बासष्ट आयटम.
सीमा दिदू गेलात काय? भाकरी करताय सीमा दिदू?
चॅट पर निर च बाघा लाईक डन बटन सूचीमध्ये आहे त्रेसष्ट.
धन्यवाद. ए, ए थांब, ए थांब.
बॉटम शीट ड्रॅग हँड मागे. श्री नियंत्रक दिलीप भाऊ बटन.
नमस्कार मास्तर, नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप खूप स्वागत आहे तुमचं मास्तर लाईव्ह वरती. झालं का जेवण वगैरे श्री मास्तर?
सचिन जीबी लातूरकर नियंत्रक. समोसा नाही पाऊस आहे खूप आमच्याकडे म्हणून गेलो नाही समोसा आणायला बटन.
हो का?
सीमा एस नियंत्रक. आहे वैभव दादू बटन.
आहे वैभव दादू.
चॅट पर्याय. सीमा एस नियंत्रक. सचिव दादू नमस्कार बटन.
सचिन दादू नमस्कार.
सचिन जीबी लातूरकर नियंत्रक. श्री दादा रामराम बटन.
श्री दादा राम राम.
चॅट पर्याय. कॅम श चॅट सीमा एस नियंत्रक. सचिन दादू फेस पर्पल.
सचिन दादू दांडगे साहेब.
अमोल दांडगे एकशे त्रेचाळीस नियंत्रक. सीमा तू चालणार आहेस का जेवायला हर्षदाकडे बटन.
हो जाऊ ना.
श्री नियंत्रक. Good morning button.
Good morning भाऊ, गुड मॉर्निंग.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हा मला समजलं समजलं अंक भाषा आपली. हा ओके ओके. माझ्यासाठी गुड मॉर्निंग आहे भाऊ, खरंच. माझ्यासाठी रात्रीला मी सकाळ मानतोय. एकदम करेक्ट.
चॅट पर निर श कॅ म कॅ र ह ग्र स थेट बारा मी चार आता पाहत आहेत तीन लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा. तीन मिनिटच लाईव्ह घेतो रे भावानो, थोडा उशीर पण झालेला आहे.
बारा मिनिट चार आता पाहत आहेत तीन लाईक. थेट कॅ म कॅ श नि सागर मुळ नियंत्रक. दिलीप भाऊ सगळे आपापले नादात असतात बटन.
हो
श्री नियंत्रक. हा दिलीप भाव बटन.
माझ्यासाठी दिवस आणि रात्र एकच आहे भाऊ, श्री भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
म्हणून म्हणतो मी, मी पण म्हणतो गुड मॉर्निंगच.
स अमोल दांडगे एकशे त्रेचाळीस नियंत्रक. आपण जर जेवण नाही केले तर हर्षदा ला राग येईल म्हणून सर्व सदस्यांनी जेवण करून घ्यावे आणि
ए ए ब्लूटूथ लाव दे, ब्लूटूथ लाव दे.
चालू नाही करणार हो, मला तिकडे जायचंय ना हो.
घरच्यांसाठी डब्बा पण घरी घेऊन जावे ही विनंती आहे.
ए, नाही रे, तू चालू करशील.
व्हेज नॉनव्हेज ची तयारी केलेली आहे कृपया. सीमा एस नियंत्रक.
चालू करीन ना.
अमोल दादा हो बटन.
ए चालू करशील रे भाऊ.
वैष्णवी मराठी फॅमिली.
वैष्णवी दीदी हाय, नमस्कार वैष्णवी दीदी, कशी आहेस तू?
दिलीप दादू नमस्कार बटन. सक्रिय करण्यासाठी सचिन जी बी लातूरकर नियंत्रक. हर्षद ताई गायब झाल्या वाटत बटन.
हर्षद ताई काय?
वैष्णवी मराठी फॅमिली पाच लाईक बटन.
धन्यवाद ताई.
सचिन जी बी लातूरकर नियंत्रक. यांनी हॅलो म्हटले बट. सीमा एस नियंत्रक. श्री दादा जयशंकर बटन.
श्री दादा जयशंकर,
सीमा एस नियंत्रका. Face purple.
thank you ताई,
Seema S Niyantraka. Face blue. Seema S नियंत्रक. Face और सचिन जी बी लातूरकर नियंत्रक.
thank you. वैशू दीदी जेवण झालं का?
वैष्णवी ताई जय शिवराय जय शंभूराजे बटन.
वैशू दीदीची जेवण झालं तुझं?
स सीमा एस नियंत्रक. सचिन दादू आज मी येवे बटन.
सचिन दादू मी मी
वैष्णवी मराठी फॅमिली. दिलीप दादू जेवण केलं का भावा बटन.
हो जेवण केलं ना दिदू.
स सागर मुळ नियंत्रक. हर्षी नाय कुठे जात बटन.
हर्षी नाही कुठं,
सीमा एस नियंत्रक. कधी करणार चालू सांग बटन.
कधी करणार चालू सांग.
वैष्णवी मराठी फॅमिली. सचिन दादा जय जिजाऊ जय शिवराय. अमोल दांडगे एकशे त्रेचाळीस नियंत्रक.
सचिन दादा जय जीव.
हर्षदा खूप दानशूर दिलदार व्यक्ती.
हो का?
वैष्णवी मराठी फॅमिली. दिलीप दादा तुला माहिती आहे का सचिन दादा हरवला? फेस ब्लू स्माइलिंग बटन.
हो का? कोणता?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अरे रे रे हो रे हो.
सचिन जी बी लातूरकर नियंत्रक.
<laughs>
नऊ वाजता लाईव्ह घेणार आहे मी बटन.
नऊ वाजता लाईव्ह घेणार आहे.
सीमा एस नियंत्रक. नमस्कार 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 नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार. सीमाताई म्हणते
सीमा एस नियंत्रक. जयशंकर जय श्री नियंत्रक.
जयशंकर.
सीमा जयशंकर बटन.
सीमा जयशंकर.
वैष्णवी मराठी फॅमिली. सागर दादा नमस्कार बटन.
सागर दादा नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल.
वैष्णवी ताई म्हणतात.
सीमा एस नियंत्रक. ओके येते नक्कीच सचिन दादा बटन.
ओके येते नक्की सचिन.
वैष्णवी मराठी फॅमिली. अमोल दादा नमस्कार बटन.
अमोल दादा नमस्कार.
सचिन जी बी लातूरकर नियंत्रक. वैष्णवी ताई आहे मी फेस ब्लू स्माइलिंग.
वैष्णवी ताई आहे मी.
वैष्णवी मराठी फॅमिली.
<laughs>
मला स्वयंपाक करायचा दिलीप दादा बटन.
ओके ओके आलो दीदी, मग जेवायला आलो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सागर मुळ नियंत्रक. नमस्कार ताई बटन.
नमस्कार ताई.
वैष्णवी मराठी फॅमिली. नाही नाही आमचा सचिन दादा हरवला. फेस भरपूर क्राय बटन.
नाही नाही, आमचा सचिन दादा हरवला. वैष्णवी रडते.
अमोल दांडगे एकशे त्रेचाळीस नियंत्रक. वैष्णवी नमस्कार बटन.
अरे वैष्णवी ताई रे त्या.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अरे दादा, मा- अरे दादा, असं कसं का डायरेक्टच रे.
वैष्णवी मराठी फॅमिली. दिलीप दादू सचिन दादाला बघितला कुठं बटन.
हो, मी बघितलं ना.
सक्रिय कर. सागर मुळ नियंत्रक. सेगल हरवले आहेत बटन.
सगळे हरवले आहे.
सचिन जी बी लातूरकर नियंत्रक. सागर दादा गाववाले हाय बटन.
सागर दादा गाव आले आहे.
चॅट पर ने श कॅप मा कॅप रि हा ग्री सम थेट सोळा दोन आता पाहत आहेत पाच लाईक.
काय हरकत नाही ताई. कमेंट काही इग्नोर करत चालताय.
सम ग्री हा री कॅम कॅप शे ने च वैष्णवी मराठी फॅमिली.
हम्म, कसे आहेत? नाही, मला पैसे दे.
सचिन दादा झालं का जेवण?
सचिन दादा झालं.
अमोल दांडगे एकशे त्रेचाळीस नियंत्रक.
ए
हर्षदा खूप दान.
हो.
श्री नियंत्रक. चला येतो दिलीप.
ओके भो.
सीमा एस नियंत्रक. जयशंकर ज- सचिन जी बी लातूरकर नियंत्रक.
जयशंकर.
सागर दादा गाववाले हा.
अ, अ, काय म्हणते वैष्णवी ताई मग?
श्री अमोल दांडगे एकशे त्रेचाळीस. वैष्णवी मरा सागर मुळ नियंत्रक.
अं,
नमस्कार दादा स अमृता खोत नियंत्रक.
नमस्कार नमस्कार सचिन.
जेवण झाले का बट.
हो.
सीमा एस नियंत्रक. नमस्कार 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 नम सचिन जी बी लातूरकर नियंत्रक.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
दिलीप दादा सर्वांचं ब्ल्यू काढून घ्या आणि परत एकदा द्या बटन.
ओके ओके, सर्वांचं काढून घेतो मी.
सक्रिय करण्यासाठी Double tap. Vaishnavi Marathi family. सीमाताई नमस्कार बटन.
सीमाताई नमस्कार.
सागर मुळ नियंत्रक. Shri bye button.
Shri bye.
Sachin G B Laturkar नियंत्रक. हो झालं जेवण माझं वैष्णवी ताई बटन.
हो, झालं माझं जेवण वैष्णवी ताई.
सीमा एस नियंत्रक. अमृता स्वारी ग दुपारी कमेंट. सचिन जी बी लातूरकर नियंत्रक.
अमृता स्वारीगत दुपारी काम.
अमृता अक्का हाय बटन.
अमृता अक्का आहे.
वैष्णवी मराठी फॅमिली. सचिन दादा पाऊस आहे का बटन.
सचिन दादा पाऊस आहे का वैष्णवी अक्का म्हणतात.
सक्रिय करण्या सीमा एस नियंत्रक. वैष्णवी ताई नमस्कार बटन.
वैष्णवी ताई नमस्कार.
श्री नियंत्रक. सागर भावा बाय नाय बोललं मी पण काही लोकांना बाय करायचं बटन.
हो का? ए, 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 बोल बोल.
Vaishnavi Marathi family. Ramakrishna Hari Ramakrishna Hari.
Thank you दीदी, thank you.
Sachin G B Laturkar नियंत्रक. पाऊस खूप आहे आमच्याकडे बटन.
हो हो.
अमोल दांडगे एकशे त्रेचाळीस नियंत्रक.
दांडगे.
वरची कमेंट वाचली नाही तू दिलीप बटन.
अरे लय लांब गेले कमेंट.
सक्रिय करण्यासाठी वैष्णवी मराठी फॅमिली. श्री दादा नमस्कार बटन.
हा, दानशूर व्यक्ती आहे ती वाचले ना. श्री दादा हाय.
साग वैष्णवी मराठी फॅमिली.
नमस्कार.
श्री दादा नमस्कार.
श्री दादा नमस्कार.
सागर मुळ नियंत्रक. मला नका देऊ परत चालेल मला नको ब्ल्यू बटन.
बर, काढायचं मला.
वैष्णवी मराठी फॅमिली. राधे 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 राधे.
माझं वॉच टाइम खरंच कमी झालं रे भावानं, काय भानगड आहे कोण?
सचिन जी बी लातूरकर नियंत्रक. सर्वांनी वैष्णवी ताईला सबस्क्राईब करा ओ बटन.
ए ए, वैष्णवी ताईला पण सबस्क्राईब करा हो यार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अ, वैष्णवी ताईंच्या पण चॅनलला सबस्क्राईब कर सीमाताई. अ, त्यांची लाईव्ह एक वाजता असते.
अ, बाळ कसं आहे वैष्णवी दीदी?
वैष्णवी मराठी फॅमिली. जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम button.
Thank you.
Shri नियंत्रक. कारण काय आहे हेची माहिती हेची का काही लोकांना माज येतो दुसऱ्याचं नाव खराब करायचं बटन.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे भो मला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म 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 हा फ्रेंड्स, हा माहिती आहे, करण माहिती मला.
वैष्णवी मराठी फॅमिली. दिलीप दादा दिलीप दादा दिलीप दादा Dilip दादा.
Thank you दीदी.
अमोल दांडगे एकशे त्रेचाळीस नियंत्रक.
हम्म.
वैष्णवी मॅडम जेवण झाले का बटन.
वैष्णवी मॅडम जेवण झालं.
Vaishnavi Marathi family. Ramakrishna Hari.
Thank you.
Amol Dandge एकशे त्रेचाळीस नियंत्रक. वैष्णवी वैश वैष्णवी मराठी फॅमिली.
म्याव.
अमोल दादा जेवण बाकी आहे बटन.
अमोल दादा जेवण बाकी आहे.
सचिन जी बी लातूरकर नियंत्रक.
ए पक पक वाजू नका ना रे मोबाईल.
वैष्णवी ताई मला सब केलं नाही बरं तुम्ही बटन.
वैष्णवी ताई मला सब केलं नाही.
सागर मुळ नियंत्रक.
थांब रे.
माझे व्ह्यू का वैष्णवी मराठी फॅमिली. सचिन दादा गप्प बसा फेस ब्लू.
सचिन दादा गप्पा.
अमोल दांडगे एकशे त्रेचाळीस नियंत्रक.
<laughs>
वैष्णवी मॅडमचे कोणते चॅनल आहे बटन.
अं, तेच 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 तेच.
सक्रिय कर. वैष्णवी मराठी फॅमिली.
हम्म.
I D बदलली का पुन्हा सचिन दादा बटन.
I D बदलली का पुन्हा सचिन दादा?
सीमा एस नियंत्रक. श्री दादा काय झाल आहे नक्की लाईव्ह खराब करू नका बटन.
नाही, काही नाही, काही नाही म्हणत श्री दादा.
सक्रिय करण्यासाठी सागर मुळ नियंत्रक.
काही नाही म्हणत दीदी.
श्री काय झाले बटन.
काही नाही, काही नाही श्री दादाला काही नाही, असंच म्हणून राहिले ते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. सचिन जी बी लातूरकर नियंत्रक. हो हेच आहे I D button.
हीच आहे I D.
Sachin G B Laturkar नियंत्रक.
जाऊ दे सचिन श्री दादा.
श्री दादा काय झालं बटन.
काय झालं? जाऊ दे श्री दादा, जाऊ दे, जाऊ दे शांताबाई.
स वैष्णवी मराठी फॅमिली. मग या आयडीला सब केलं आहे मी बटन.
येऊन घ्या आयडीला सब केलं आहे मी.
चॅट पर्याय ने श कॅ म कॅ कॅम म कॅ श ने वैष्णवी मराठी फॅमिली.
जाऊ दे, जाऊ दे.
रामकृष्ण हरी.
Thank you दीदी.
प्रतीक एकारे. हाय बटन.
हाय प्रतीक दादा, नमस्कार.
सागर मुळ नियंत्रक. काय प्रॉब्लेम आहे तर सांग बटन.
काय प्रॉब्लेम?
श्री नियंत्रक. काही नाही बटन.
काही नाही, ते काही नाही, असंच आहे ते श्री दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तो असं म्हणजे गंमत करू आला, काही नाही, टेन्शन नका घेऊ तुम्ही. तो श्री दादा आपल्यासारखाच हळव्या मानाचा आहे रे भावांनो, उगा हसतोय तो.
सागर प्रतीक वैष्णवी मराठी फॅमिली. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी राम.
पत्रिक प्रत प्रतीक एकारे भाऊ, तुम्ही कुठून आहात? लाईक करा दादा लाईव्ह.
अमोल दांडगे एकशे त्रेचाळीस नियंत्रक. वैष्णवी मिस आपण कुठून आहात बट.
वैष्णव मॅथ्स कुठून कुठून आहात?
सीमा एस नियंत्रक. श्री नीट कमेंट्स करायची मग तो कोणी असो बटन.
हो.
वैष्णवी मराठी फॅमिली. जय श्रीराम जय श्रीराम.
Thank you.
Sachin G B Laturkar नियंत्रक.
नाही नाही, काही नाही झालं.
दिलीप दादा श्रीदादाचा नंबर पाठवा मला बटन.
ओके ओके, कॉन्फरन्सला गेल मी आपण.
सक्रिय करण्यासाठी वैष्णवी मराठी फॅमिली.
जाऊ द्या.
मी माझ्या घरातून आहे बटन.
मी माझ्या घरातून. हो हो, बरोबर आहे.
सक्रिय करण्यासाठी सीमा एस नियंत्रक.
<laughs>
नमस्कार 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 नम वैष्णवी मराठी फॅमिली.
नमस्कार नमस्कार, असंच पाहताय तू.
रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रा...
जय जय
सीमा एस नियंत्रक. जयशंकर जयशंकर जयशंकर.
जयशंकर जयशंकर.
सीमा एस नियंत्रक.
दीदी थोडा वेळ थांबतोय मी.
जयशंकर जयशंकर जयशंकर. वैष्णवी मराठी फॅमिली. जयशंकर जय Patil.
Thank you.
Dilip भाऊ मी आलो बर का ब- अमोल दांडगे एकशे त्रेचाळीस नियंत्रक.
नमस आलो आलो पाटील.
सर्व सदस्य पाटील दिलीप भाऊ लाईक डन बटन.
धन्यवाद पाटील भाऊ.
अमोल दांडगे एकशे त्रेचाळीस नियंत्रक.
एकशे त्रेचाळीस.
कमेंट करून विचार करण्यापेक्षा विचार करून कमेंट करा बटन. श्री नियंत्रक.
काही नाही, काही नाही.
नंबर नका देऊ माझा दिलीप भाऊ बटन.
नाही नाही नाही, नंबर नाही देत मी.
सक्रिय.
हम्म.
अमृता खोत नियंत्रक. आजचा मेनू काय आहे सर्व?
Thank you.
Seema S नियंत्रक. चांगलं चालय तर उगच कोणाचे विषय घेऊन भांडण नकोय बटन.
नंबर चालेल. हम्म, काही नाही, काही नाही.
वैष्णवी मराठी फॅमिली. खूप छान आहे दिलीप दादा बटन.
Thank you ताई.
सीमा एस नियंत्रक. नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
सचिन जी बी लातूरकर नियंत्रक. श्री दादा मी नंबर देतो कॉल करा मला बटन.
श्री दादा मी नंबर नाही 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 दादा.
सीमा एस नियंत्रक.
हो हो.
अमृता बोलना बटन. वैष्णवी मराठी फॅमिली. दिलीप दादा दिलीप दादा दिलीप दादा Dilip.
Thank you Vaishu दीदी.
वैष्णवी मराठी फॅमिली. येऊन येऊन येणार कोण दिलीप दादा शिवाय दुसरं कोण?
Thank you दीदी.
श्री नियंत्रक.
चालू द्या, चालू द्या.
सचिन भाऊ नको नंबर वगैरे बटन.
श्री भाऊ नको, सचिन भाऊ नको नंबर वगैरे.
सक्रिय करण्यासाठी ड वैष्णवी मराठी फॅमिली. दिलीप दादा तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है button.
Thank you दीदी, thank you.
Sachin G B Laturkar नियंत्रक.
चला चला, फास्टच चालू द्या.
बरं बटन.
बरं.
अमृता खोत नियंत्रक.
चालू वैष्णवी.
सीमा दीदी जेवण जी एच के बटन.
सीमा दीदी, जेवण झालं का?
सक्रिय. पाटील दिलीप भाऊ जेवण झाल का आपल बटन.
हो, जेवण झालं ना पाटील भाऊ.
सक चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
पाटलाचा नादच खुळा. मला एक किस्सा आठवतो बरं का पाटील भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
माझ्याकडे एक हा मोबाईल घेतला तुम्ही नवीन नवीन, तर माझ्या व्हॉट्सअप भाच्यानं वा डीपीला काय ठेवलं तर त्यांना पाटलाचा नादच खुळा आणि शिवरायांचा फोटो होता.
निर चॅट सीमा एस नियंत्रक बटन. सचिन जी बी लातूरकर नियंत्रक. अमृता अक्का जेवण. सी अमोल दांडगे एकशे त्रेचाळीस नियंत्रक.
अमृता थांब रे.
अमृता नमस्कार बटन. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
अ, ताई थोड्या वेळेस लाईव्ह घेतो मी. बाय बाय सर्वांना.
सक्रिय निर शेअर कॅम मा कॅ रि ह ग्री समाप्त बटन.
ते पोरांचा अभ्यास घ्यायचा आहे ना, म्हणून थोडा वेळ आलतो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
Bye bye.
तुम्ही ठीक आहे.